जेवण झालं आमचं, अजून थांबलंय जेवायला. लाईक केलं का?
चिरमिरी चिरचिरे धडाका आजचा ऐकलं तर ठीक, नाही तर
मला लाईक केलं का गौरी?
तुमच्या
पप्पा का झोपल्यात?
निवड या.
पप्पा होय, पप्पा झोपल्यात तर म्हणा कटाळा आलाय. ती रात्री नाही होय जागलं, त्याच्यामुळे झोपल्यात. उठा नाही तरच वाढू झालं, उठी होती या. पाय पण दुखत असन. का काल
झोपा दुपार किती वाजले? दोन वाजले. हो.
खाल्लं केलं केलं वय.
इथं तुम्हाला आज तरी झोपा तुम्हाला.
हा हा, केलं म्हणतीया.
नाही शेडवा झोपणार तर माहित.
येतच. ते काय ते पाय बी दुखत असन, आल्या असं झोपल्या तर. आता उठवते त्यांना, वाढू झालं उठवते, म्हणलं झोपून द्या. जेवण केलं का? नाही जेवलं अजून, जेवायचंय अजून.
चिरमिरी चिरमिरी धडाका.
तुमचं झालं ना? दिसतंय का ग व्यवस्थित?
तर
गौरे बाय म्हणजे गौरीच या.
सांगा.
पप्पा म्हणलं आज तू व्हिडिओ काढ, तुला कालच म्हणलं नव्हतं. हा हा म्हणते बघ, दिसतोय म्हणते, तू काय म्हणते नाही दिसत.
झालाय मोबाईल. तुला काय माहिती गौरी बोलती लईच आहे.
झालाय वे. अगं मग कोण असं दाजी असते आणि होय, दाजी बोलते ते का गौरी बोलती या? आम्ही बी दाजीच म्हणतो बाया. पाऊस आहे का तिकडं? इथं तर पाऊस चालू या.
निवड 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 कोकणात. ती ना कुठे जरा नसली गोपीला खोडले अगं नसली गांडूची मला हालत आमची रोज भांडणं रोज जाते रोज जाते रोज भांडणं.
गौरी, अगं बाय हो गौरीच बोलती. हाय हाय अग बाय, हाय होय. इकडे बी हाय अग पाय बाय पाऊस.
लय अगं अगं लय. नसली हालत
गौरी बघती गौरी.
बघा
बापूंला बरं आहे का? बापूच कस काय चाललंय?
असं तिथं अगं इतकं दुखतं ना रोजच आणि नुसती भांडणं करते अशी रे बापाची इकडे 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 सरक माझ्याकडे ढकलते मला खाली.
आत्या आणि बापू थांबल्यात तर गेल्यात? आत्या आणि भागवत मामा गेलं का हायत? पूजा वहिनी नमस्कार, मामा नमस्कार.
आणि ती मायामध्ये बसते नेहा बसल्या बसल्या अगं आधी बोलते नेहा नेहा बोलले, आता नेहा नाही बोलत.
नमस्कार ताई, जय हरी तुम्हाला पण.
सारखी अगं नेहा दुसऱ्या बोलणार बरं का.
दिसत नाही नीट. अगं बाई दिसत नाही नीट, अगं रेंजच नाही अगं इकडं.
नेहा जर तुला म्हणलं ना लगेच मोठ्या वर्गात लगेच मोठ्या नेहा
लाईक लाईक केल्याबद्दल. आहेत आहेत वय.
म्हणजे तू जितक्या वेळ करणार तितक्या वेळ तुम्हाला आज लय भांडण आहे.
आता दिसतंय का आता?
नाही मध्ये बस मला
लाईट आली का तिकडे बघ बरं.
हा लाईट आहे.
नाही म्हणत लाईट.
बस की आता किती वेळ.
आहे. लाईटच नाही, लाईट गेली, रेंज नाही, त्याच्यामुळे गौरी तसं होतं या. आमची गौरी बघती ना, गौरी आज गेली बघा तिकडं तिच्या घरी.
अरे.
गुजबावीला गेली आज गौरी. पूजा ताई, मग आज लाईक करून कुठे गेलात मग तुम्ही? मामीला जमतंय का हो मामांसारखं?
कुठलं पटकन राहायचं ते इथलं तिथून ओळखायची या.
मला लय उशीर झाला गौरी यायला, पार संध्याकाळी सात वाजल्यात घरी यायला.
नाही चालते ही.
रात्री सगळ्यांना. काय दिसा नाही व्यवस्थित. Good night, bye.
लाव गं बाई, डोला फोन लावतो.
धर धरती कसं करतात बंद ते. चालू कर. थांब थांब, दिसत नाही नीट. हा, म्हणूनच नाही दिसत, म्हणूनच बंद करत.
सगळं दाखवून दे बघ. कशाला हर्षे काहीतरी हर्षे चांगलं. ते कसं काय बोलत आहे बघते बघते. कशाला टाका ते पण.
कोण आहे?
हर्षे ठेवून दिले गोताड तागत करून टाका.
बंद. थांब थांब, कोण म्हणतोय?
हम्म. हम्म.
हा, बंद करून टाका म्हणतोय.